Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मनमाड चांदवड तालुक्यातील अंकाई किल्ला, गोरक्षनाथ, कातरवाडी, कातरणी, विसापूर, वडगाव, पंगू येथील कात्रा किल्ला, हडबीची शेंडी, वंजारवाडी व मनमाड परिसरात वारंवार बिबट्या आढळून येत असल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. अखेर वन विभागाने नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी जाधव वस्ती इथं बिबट्याला सकाळी सात वाजता पिंजऱ्यामध्ये जेरबंद केले. सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी इथं दिनांक तेरा ऑगस्ट रोजी राजेंद्र पांडुरंग जाधव वंजारवाडी यांच्या मालकी गट नंबर एकशे सोळामध्ये एक ते चार ते पाच वर्षाची वासरी ठार केल्याची घटना घडली होती. त्यावेळी वन विभाग नांदगाव प्रादेशिक वनपरिक्षेत्र अधिकारी व कर्मचारी समवेत घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता सदर वन्य प्राणी हा बिबट्या असल्याचं निष्पन्न झाले आणि दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी उपवनसंरक्षक वावरे, सहाय्यक वनसंरक्षक अक्षय म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी नांदगाव सागर ढोले, वनपाल सुनील महाले, वनरक्षक संजय बेडवाल, नवनाथ बिन्नर, विष्णू राठोड, वनसेवक राजेंद्र पाटील, लक्ष्मण पवार ठाकरे यांनी पिंजरा लावून सदर बिबट्या हा दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास पिंजऱ्यात जेरबंद केला. सदर बिबट्या जेरबंद केल्यानंतर घटनास्थळी बिबट्या पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बिबट्या बंद झाल्याने शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण झालं. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.